गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. भावा नवीन काय चाललंय, झालंय का नाही चहा पाणी? हा जसं तर सगळ्यात पहिले तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आणि हो, आज आहे ईद, तर सगळ्यांना सगळ्यांना माझ्याकडून ईद मुबारक हो. आणि चला म्हणलं आज काहीतरी मस्तपैकी झणझणीत खायला बनवा. तरी पण तुम्ही व्हिडिओ का बघत नाही, तर व्हिडिओ बघा जा, व्हिडिओ बघा जरा भावांनो बहिणींनो, गरीबाचे व्हिडिओ बघा जा, लाईक शेअर कमेंट पण करीत जा, असं नका करू होय. हा तर म्हणलं चला आज मस्तपैकी हे करूया. दोन तीन दिवस झालं Sangeeta Productionवर व्हिडिओ नव्हते टाकले, तुम्हाला पण माहिती आहे, कारण थोडी तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं काही असं टेन्शन आहे बरं का, काहीतरी पैशाचं, तर मला लेट डिप्रेशन यायला लागले. चल जाऊ दे, आपलं ते चलतच राहतंय जीवन, काय होय, जीवन एक हेच आहे. डिप्रेशन झालं की हे ते सुख दुःख चालूच असते, आहे की नाही. तर इकडे मी पनीर घेतलेलं आहे पावशेर, हे बघा पावशेर पनीर घेतलंय, धुतलंय मी, याचे काप करून घेतले तर. आणि आता आपल्याला करायची याची भाजी. इकडे घेतलंय टमाटो, याला भाजलं नाही ना काय नाही, कच्चच आहे. आणि इकडं हे बघा अद्रक लसण आणि दोन तीन हिरवी मिरची घेतली, ती कुटून घेतली. इकडे मी पालक काय केलं माहिती आहे का, गरम पाण्यामध्ये थोडा पाच मिनिटं म्हणजे थोडा उकळेला, मग नंतर त्याच्यात थंड पाणी टाकलं, कारण की कलर तसा राहतोय. तर मी हे अशी पूर्ण ही तयारी तुम्हाला करून ठेवलेली म्हणजे दाखवायला लागली. मला चला तुम्हाला दाखवते. ईद हो गई मेरी, मुझे चांद नजर आ गया, मुबारका मुबारका. कोण कोण करताय मग गुलगुले शिरखुर्मा? मी तर बनवते बाबा, खरी गोष्ट सांगा. तुम्हाला बनवून दाखवायचं का शिरखुर्मा? मला कमेंट मध्ये सांगा तुम्ही. आणि हो, ज्यांनी ज्यांनी आपल्या फेसबुक पेजला फॉलो नसेल करलं केलं तर please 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 follow करा. इंस्टाग्रामच्या याला पण करा. इंस्टाग्रामचा अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड सतरा, दाजीचा आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर, तर नक्कीच फॉलो करायला विसरू नका. आणि आज बनवणार मी, तुम्हाला जर बघायचं असेल तर एकदम सोप्या पद्धतीत कसा बनवतात कसा नाही, ओके नाही. तर चला मग आता आपण टाकूया आता कढईत तेल. आणि आपल्या रेसिपी कशा असतात तुम्हाला माहिती नाही, एकदम सोप्या पद्धतीने गावाकडच्या, ना काय झंझट ना काय काय, कुठे झंझट करत बसताय. आता पहिलं तर आपण हे परतून घेणार आहोत थोडं थोडा, जास्त नाही, परतून घेणार आहोत. धुवून घेतलं या, धुवून घेतलं आणि टाकतो. मुबारका मुबारका.
तर आता आपली हे काढून आणलंय मी, बघू शकताय पालक ग्रीन क हे करून आणलाय. पनीर आपलं इकडे थोडं असं रोस्ट करून घेतलंय, किती छान वाटायले बघा ना, भारी लागायला. इकडं अद्रक लसूण हिरवी मिरची आणि इकडं आपलं टमाट्याची पेरी, आपलं पेरीच म्हणते टमाट्याची आपलं नाही का. सगळ्यात पहिलं आता आपल्याला टाकायचं हे मिक्सरमधून काढून आणलेली आपण दाखवलं आपण ही मिक्सरमधून काढून आणलेली टमाटा टमाटा छानपैकी भाजी होती बघा ही. आता ही टाकू तेजपत्ता, असला तर टाका, नसला तर काय बात नाही, असं नाही पाहिजेच म्हणून. आणि आता आपण आपल्या घरचा मसाला टाकला बरं का, काहीच नाही बाहेरला, बाहेरला कोणताच मसाला नाही, कांदा मसाला टाकीत असते पण नाही आज, त्याच्यामुळे मी काय टाकला नाही बघा भावांनो बहिणींनो. तर मग आता मी आपल्या घरचं जे काय आहे आपलं मिरची मसाला जे काय आहे घरचं टाकायला. हे अद्रक लसूण, हा अद्रक लसूण आणि काय म्हणते त्याला हिरवी मिरची दोन दोन टाकल्या हिरव्या मिरच्या. तर हे असं आता मस्तपैकी आहे ना आपण तळून घेऊ, म्हणजे कच्चापणा त्याचा निघून जातो. भाजी लय भारी होऊन जाते. मी काय खाली नाही अजून. <laughs> ती म्हणतात काय सांगितलंय तुम्ही खाल्ली नाही आणि म्हणायला भारी लय भाजी होती. मस्त भाजून घ्यायचं. आता टाकूया मसाला, हळदी बघू शकता मी धनिया पावडर टाकली, धनिया पावडर हा. आणि हे आपला घरचा मसाला आहे, काळा मसाला. हे आपलं हळदी, हे पण आपला घरचा मसाला आहे, सावजी मसाला आहे. असं मी कोणताच बाहेरचा मसाला नाही टाकला बरं का. हा तुम्हाला जर समजा थोडा गरम मसाला हे टाकू शकता तुम्ही. आता तर आपल्या मसाल्यामध्ये ऑलरेडी गरम मसाला आहे, त्याच्यामुळे मी काय टाकलं नाही. तर तुम्हाला नुसतं समजा गरम मसाला टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. होय. आता आपण हे टाकले काय पालक, बरं मीठ टाकूया थोडं, मीठ नाही टाकलं आपण. आणि पाच मिनिटं आहे ना थोडा कमी गॅसवर आहे ना तेल सुटेस तर मस्तपैकी असं भाजून घ्या. आता कसं पाणी सोडलंय, आता थोडं तेल सोडलंय का, थोडं पाणी टाकू आपण. बस ना. तर मी आता एवढं थोडं पाणी टाकून घेतलं. आता टाकू पनीर आहे ना, आणि आता टाकून घेऊया पनीर आपलं. तर पूर्ण पनीर टाकून दिले मी आता. मस्तपैकी असं हलवून घेऊया छानपैकी. कशी झाली आपली भाजी? आहा, बघताच पाणी आलं पाहिजे. तोंडाला म्हणते नोबड्या हो. एक नंबर. तर मी अशी माझ्या पद्धतीने केली बरं का, जशी मी करते तशी. आता तुम्ही कशी करताय, तुमची कशी पद्धत आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगताय की संगीताई तुम्ही हे आम्ही हे हे टाकतो किंवा ते ते टाकतो, नक्की सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनेलला आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. Please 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 support करा भावांनो बहिणींनो. गरीबाला गरीबाला नाही करणार तर कोणाला करणार? या पालक पनीर खायला एक नंबर झालाय.